तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणलेला आहे आम्ही तुमच्यासाठी 2BHK row house Mumbai Agra हायवेपासून 1200 मीटरच्या अंतरावर आहे. लोकेशन आहे आपलं कोणार्क नगर जत्रा हॉटेलजवळ. या ठिकाणी आहे कोणार्क नगरच्या पाठीमागे बालाजीनगरमध्ये आपल्याकडे जबरदस्त 2BHKची एक कॉलनी, ज्या ठिकाणी फक्त आपल्याकडे 5च रो हाऊस असणार आहे आणि प्रायव्हेट असणार आहे पूर्णपणे, जे की आपण आज बघणार आहोत. आणि हे आहे आपले ते रो हाऊस. पण रो हाऊस बघण्याआधी या रो हाऊसची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर या ठिकाणी आहे आपले हे जबरदस्त 2BHK private आहे, कोणाशी संबंध नाही, पार्किंग पण सेपरेट असणार आहे. जो आपण आत रोड बघतोय हा पण स्वतंत्र या रो हाऊससाठीच असणार आहे. बाकी आपण जर आजूबाजूची कॉलनी बघितली तर सुंदरशी कॉलनी आहे. सर्व रो हाऊस आणि बंगलोज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. पक्के रोड आहेत आणि आपल्या रो हाऊसच्या समोरच इथं आपल्याला 2 रोड बघायला मिळतात, ज्या फ्रंटचा रोड आहे आणि इकडे एक साईड रोड देखील असणार आहे. या लोकेशनपासून सर्वात महत्त्वाचं म्हणजे डीमार्ट जे की असणार आहे फक्त 2 किलोमीटर अंतरावर. 2 कॉलेज आहेत, ज्यामध्ये एक इंजिनिअरिंग आणि एक मेडिकल कॉलेज आहे आणि त्यासोबत ॲग्रिकल्चर कॉलेज हे देखील आपल्या प्रोजेक्टपासून फक्त 3.5 किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. बाकी हा सर्व झाला आपल्या आजूबाजूचा परिसर. आता आपले रो हाऊस आपण आतून देखील बघूया. समोरच्या बाजूला आपले सर्व रो हाऊस आणि रो हाऊसच्या समोर आपला हा प्रायव्हेट रोड फक्त आपल्या या 5 रो हाऊससाठी असणार आहे. 9 मीटरचा प्रायव्हेट रोड करून दिलेला आहे. पेवर ब्लॉक्स देखील आहे. साईडने आपला वॉल कंपाऊंड केलेला आहे. सेफ्टीची पूर्ण काळजी घेतलेली आहे. आणि बाकी आपले इल्युशन, तिथं अतिशय सुंदर इल्युशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. तर आज आपण बघणार आहोत मिडलचे रो हाऊस. कॉर्नर सगळे सेल आउट आहेत, मिडलचेच फक्त रो हाऊस शिल्लक असणार आहे. साईज मिळते आपल्याला 1250 स्क्वेअर फीट. सुरुवातीला आहे आपली पार्किंग. प्रत्येक रोसाठी चांगली मोठी पार्किंग बघायला मिळते, ज्या ठिकाणी 16 फुटाची गाडी पण व्यवस्थित पार्क होईल एवढी मोठी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. त्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक टप्पा करून दिलेला आहे, म्हणजे तुम्ही हा कव्हर करून शूरॅकसारखा देखील इथं यूज करू शकतात. आणि त्याच्या बाजूला असणार आहे तुमची वॉटर टँक, जी की तुम्हाला इथे ग्राउंडला 2000 लिटरची बघायला मिळते आणि बाकी वरती पण आपल्याला 1000 लिटरची वॉटर टँक बघायला मिळते. त्यानंतर आपण फ्रंट एलिव्हेशन बघू शकतो. या ठिकाणी आपल्याला वुडन टेक्स्चरमध्ये सर्व टाईल्स इथे बघायला मिळणार आहे.
आणि त्यानंतर हा आहे आपला मेन डोअर. थिकनेस बघायला मिळते आपल्याला मेन डोअरची 30 mmची. त्यासोबत इथे आपला स्टँडर्ड कंपनीची लॉक फिटिंग बघायला मिळते. वुडनची फ्रेम आपल्याला आपल्या या दरवाजासोबत बघायला मिळते. त्यानंतर इथून पुढे असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया. तर हा असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला 10.25 फूट बाय 19 फूट. खूप चांगली लेंथ तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. या ठिकाणी आपल्या जिन्याच्या खाली इथे आपल्याला स्टोर एरिया देखील बघायला मिळतो. बाकी तुम्हाला या रूममध्ये फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. आपल्या लिव्हिंग एरियामध्ये आपल्याला चांगला पुष्कळसा प्रकाश बघायला मिळतो. त्याचं कारण म्हणजे एक मोठी विंडो आपल्याला आपल्या या लिव्हिंगच्या सुरुवातीलाच बघायला मिळते. वास्तूप्रमाणे आपले सर्व गोष्टी इथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत. बाकी जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग किंवा आपण स्विच म्हणू शकतो, हे सर्व आपल्याला पॉलिकॅब आणि अँकरमध्ये प्रोव्हाइड केलेले आहेत. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या की आपण पुढे बघणार आहोत. ब्रँडेड कंपनीच्या मिळत आहेत, देखील आपल्याला पुढे हळूहळू सर्व बघायला मिळतात. बाकी या ठिकाणी आहे आपला जिना. हा RCC जिना आहे ग्राउंडपासून तर वरती टेरेसपर्यंत. बाकी हा झाला तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियापासून थोडं पुढे येऊया. त्यानंतर इथे असणार आहे आपलं फर्स्ट वॉशरूम. आणि त्यानंतर तुमच्या वॉशरूमच्या पुढे असणार आहे आपलं किचन. किचनची साईज पण चांगली बघायला मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला 11 फूट बाय 10.25 फुटाचं स्पेशियस किचन या ठिकाणी मिळतंय. एल शेपमध्ये आपल्याला किचन ओटा प्रोव्हाइड केलेला आहे. समोर एक विंडो आहे ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्याला किचनमध्ये मिळणार आहे. बाकी आपल्या किचनमध्ये इथे लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. त्यासोबत आपल्याला इथे अल्टरनेट पॉईंट सुद्धा इलेक्ट्रिकचे काढून दिलेले आहेत. त्यानंतर इथं आपण थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला ड्राय एरिया. ड्राय एरियाची साईज पण चांगली मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला 8 फुटाचा ड्राय एरिया या ठिकाणी मिळतोय. विड्थ 10.25 फुटाची आहे. बाकी तुम्हाला एक प्लंबिंगचा पॉईंट आणि त्यासोबत एक इलेक्ट्रिक पॉईंट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे तुमच्या वॉशिंग मशीनसाठी. तुम्ही तुमचा हा ओपन एरिया अशा प्रकारे शेडने पूर्णपणे कव्हर देखील करू शकता. असं झाला संपूर्ण आपला हा ग्राउंडचा परिसर. आता वरती असणार आहे आपले दोघे बेडरूम, ते देखील बघूया चला. बाकी या ठिकाणी जो जिना आहे, जिन्यासाठी इथे आपल्याला एका साईडला म्हणजे आपल्या टप्प्यांसाठी इथे ग्रेनाइट यूज केलेला दिसतो आणि जे आपले रायझर्स असणार आहेत तिथे आपल्याला टाईल्स यूज केली दिसते, जी की आपल्या फ्लोरिंगमध्ये सुद्धा यूज केलेली आहेत. 2x4ची विट्रिफाईड टाईल्स आहेत, काही अडचण होणार नाही भविष्यामध्ये. असं तुमचा हा पूर्ण ग्राउंड एरिया. आता वरती आपण आपले दोघेही बेड देखील बघूया. या ठिकाणी आहे आपला पहिला बेडरूम आणि या बेडरूमच्या सुरुवातीला असणार आहे आपलं हे फर्स्ट वॉशरूम.
आणि हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. तर हा असणार आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते आपला 10.25 फूट बाय 11 फूट आणि आपल्याला दोघे बेडरूममध्ये सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. ओके, बाकी तुम्हाला या बेडरूममध्ये चांगला प्रकाश बघायला मिळतो. याचं कारण म्हणजे आपल्याला एक मोठी चांगली विंडो बघायला मिळते. त्यासोबत ग्रेनाइटची पूर्ण फ्रेम साईडने असणार आहे. एल्बोसची फिटिंग आपल्या विंडोमध्ये असणार आहे. असं झाला आपला हा फर्स्ट बेडरूम. आता बघूया आपण आपला सेकंड बेडरूम आणि हा आहे आपला सेकंड बेडरूम. तर हा असणार आहे तुमचा सेकंड बेडरूम. साईज चांगली मोठी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते, म्हणजे 10.25 फुटाची विड्थ तुम्हाला या ठिकाणी आणि त्यासोबतच 12 फुटाची लेंथ तुम्हाला ह्या रूममध्ये मिळणार आहे. आणि त्यासोबत आपल्याला या ठिकाणी देखील एक फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी या बेडला आपल्याला एक अटॅच बाल्कनी बघायला मिळते आणि बाल्कनीसाठी इथे हा 2 वेचा फ्रेंच डोर मिळणार आहे. आणि त्यानंतर ही आहे आपली बाल्कनी. साईज तुम्ही बघू शकता, जवळपास आपला 7.5 फुटाची बाल्कनी या ठिकाणी मिळते. समोरच्या बाजूला एसीच्या रेलिंग मिळत आहेत, त्यासोबत 12 mm टफन ग्लास प्रोव्हाइड केलेला आहे. साईडला आपल्याला MSचे रॉड बघायला मिळतात आणि वरती इथे आपला पॅराबोला करून दिलेला आहे. वरती तुम्हाला जर शीट टाकायचं असेल सपोर्ट घ्यायची गरज नाही आहे, डायरेक्ट तुम्ही पॅराबोलावर शीट अप्लाय करू शकतात. त्यासोबत इथे तुम्ही झोकासुद्धा लटकवू शकतात. एवढे स्ट्रॉंग रॉड आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहे. की आपण जर इथे फ्लोरिंग बघितली तर इथे आपल्याला वुडन फ्लोरिंग या बाल्कनीसाठी प्रोव्हाइड केलेली आहे. तर असा आला संपूर्ण आपला हा रो हाऊस. तर असा होता संपूर्ण आपला हा 2BHK row house. Location आहे आपलाच जत्रा हॉटेलला मुंबई आग्रा हायवेपासून फक्त 1200 मीटर अंतरावर कोरारनगर बालाजी नगरमध्ये या ठिकाणी आहे आपल्याकडे हा 2BHK row house. आणि तेही प्रायव्हसी एकदम जबरदस्त, पूर्ण प्रायव्हेट रोड आपल्याला आपल्या रो हाऊससोबत बघायला मिळतोय. साईज मिळते आपल्याला 1250 स्क्वेअर फीट आणि प्राइसिंग असणार आहे 48 लाख रुपये सर्व खरेदी खर्चासह. तुम्हाला जर या रोजची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असाच आपला आजचा हा 2BHK हाऊसचा प्रोजेक्ट तुम्हाला जर आवडला असेल की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.